भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वौदे पुरुषः पादोऽस्येह भवद्गुणः ततो विभङ्गग्रामत्सासनानसमेऽभि ततो विराडजायत विराजो अधिपुरुषः स जातो वत्यर्जितपश्चात् भूमिमथो पुरः तस्माद्यज्ञा सर्वहुतः संभृतं विखराज्यम् पशुं चक्रेहायल्यानारण्याघ्रम्यश्च तस्माद्यज्ञा सर्वहुतरजः सामानि जग्निरे छन्दागुंसि जग्निरे तस्मादजु तस्मादजायत तस्मादस्वा अजायन्त घेकेशो भयाततः गावो जग्निरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः तञ्जग्नं बलिः प्रोच्छन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यारिखयस्वजे यत्पुरुषं व्यदधुः गतिधाभ्यकल्पयन्न मुखं किमस्यासीत् किं बाहु किमूरुपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहु राजन्याः कृतः एषः पद्भ्यागुंशुदरो अजायत चन्द्रमा मनसो जातचक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुष प्राणस मुखादग्निरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षगुंशिष्णो द्यौः समवर्तत। मंगलमूर्ति दर्शन मात्रे मनोकामना पूर्ति। जय देव जय देव। लंबोदर पीतांबर फणिवर बंधना गणपती सदना।
युक्तीने आणि चलाखीने शिवाजी महाराजांनी तो वेढा सोडला आणि अवघ्या 600 मावळ्यांसोबत गुप्तपणे पन्हाळ्याकडून विशाळगडाकडे प्रयाण केले. सह्याद्रीचा नरसिंह किर्र अंधारातून आणि गर्द झाडीतून विशाळगडाकडे जायला निघाला. शत्रूला या गोष्टीचा सुगावा लागताच गनिमांनी पाठलाग सुरू केला. शत्रूचे सैन्य अवाढव्य होते, त्याच्याशी युद्ध करणं मुश्किल होते. पन्हाळ्याकडून विशाळगडाकडे जायच्या रस्त्यात एक अत्यंत निमुळती घोडखिंड होती. आलेला आणीबाणीचा प्रसंग पाहून महाराजांबरोबर चालत असलेले वीर बाजीप्रभू देशपांडे यांनी महाराजांना विनंती केली आणि सांगितले, महाराज आपण पुढे चलावे, आम्ही खिंड लढू. काळजावर दगड ठेवून महाराज निघाले आणि ते सुखरूपपणे विशाळगडावर पोहोचेपर्यंत बाजी त्यांच्या बांदल सेनेबरोबर अंगाची चाळण होईपर्यंत लढत राहिले. महाराज विशाळगडावर पोहोचले आणि तोफांनी त्यांनी ग्वाही दिली. त्याच्यानंतरच या नरवीराने घोडखिंडीतच स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. ही घोडखिंड बाजींच्या रक्तानं पावन झाली आणि म्हणूनच पावनखिंड म्हणून प्रसिद्ध झाली. असा हा विजयी दरवाजांचा लोहगड, भव्य वास्तुशिल्पाचा ठेवा. लोणावळ्याच्या निसर्गरम्य परिसरात उंच डोंगरावर गर्वाने उभा असलेला लोहगड किल्ला सह्याद्रीच्या रांगांमध्ये 3389 फूट उंचीवर आहे. हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या कार्यात मराठ्यांनी मुघलांकडून लुटलेली सर्व संपत्ती साठवून ठेवण्यासाठी ह्या किल्ल्यावरती पूर्वी भांडार होते अशी इतिहासात नोंद आहे. इसवी सन 1665 मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला गेला, परंतु 13 मे 1670 मध्ये मराठ्यांनी हा किल्ला परत जिंकून घेतला आणि तेव्हापासून हा किल्ला मराठा साम्राज्याचा अविभाज्य भाग राहिला आहे. असा हा भव्य वास्तुशिल्पाचा ठेवा लोहगड. किल्ले रायगड, स्वराज्याची राजधानी व शिवकालीन वैभव. रायगड किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये महाडच्या उत्तरेस 25 किलोमीटरवर आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये 5.125 चौरस किलोमीटर असे पसरलेले आणि घोड्याच्या नालेचा आकार असलेले एक पठार आहे. या पठारावर वसलेला रायगड हा समुद्र सपाटीपासून 2700 फूट उंचीवर आहे. हा किल्ला पूर्वी रायरी या नावानं ओळखला जायचा. पाश्चात्य लोक त्याचा उल्लेख पूर्वेकडे
परमेश्वर तुम सबके स्वामी ओम. हाँ तुम.